बघितलं असेल की ज्याप्रमाणे मसाजोगचं जे प्रकरण आहे बीड जिल्ह्यामध्ये मसा केज तालुक्यामध्ये मसाजोग गावात एक प्रकरण घडलेलं आहे. तर त्या ठिकाणी संतोष देशमुख नामक मराठा समाजाचे एक सरपंच होते, त्यांची निर्घृण हत्या केली गेली आणि त्या हत्येनंतर जो आक्रोश निर्माण झाला, जी न्यायाची भूमिका त्यांच्या नेत्यांनी पुढे आणली, तशी भूमिका परभणी प्रकरणात काय आपल्या नेत्यांकडून किंवा आपल्या कार्यकर्त्याकडून तेवढी जाणवली नाही. परंतु या सर्व भागामध्ये जर आपण माहिती घेतली की ज्याप्रमाणे मसाजोगमध्ये आमदार सुरेश धस असतील, अजित पवार असतील किंवा इतर मराठा समाजाचे शरद पवार असतील, पुन्हा प्रकाशदादा सोळंके असतील, हे सगळे म्हणजे वेगवेगळ्या पक्षाचे वेगवेगळ्या संघटनेचे कार्यकर्ते, यांचं राजकारणात एकमेकाचं जमत नाही, एकमेकाचं चालत नाही. आता सगळ्या गोष्टी जर झाल्या तर मनोज जरांगे पाटील यांनी जी भूमिका मांडली होती की निवडणूक निवडणुकीच्या काळामध्ये की मराठा आरक्षण हे ओबीसी मधूनच मिळालं पाहिजे, या आरक्षणाच्या भूमिकेला विरोध करणारे हे प्रकाशदादाच होते त्यावेळेस. त्या आरक्षणाच्या भूमिकेला विरोध करणारे एक काळी सुरेश धस होते, एक काळी म्हणजे असे एकमेकाचे मनभेद मतभेद असलेले सर्व नेते संतोष देशमुख यांच्या न्यायासाठी ज्याप्रमाणे एकत्रित येत आहेत आणि रस्त्यावर उतरत आहेत, ठिकठिकाणी मोर्चे आयोजित करणे असतील किंवा इतर बऱ्याच काही गोष्टी की प्रशासनाचा पाठपुरावा करणे, इतर बऱ्याच गोष्टी की मसाजोग प्रकरण एक तेवत ठेवण्याचं काम आणि दादागिरी दहशत माजवणाऱ्या लोकांना कुठंतरी दाबण्याचं काम या मोर्चामार्फत आणि या प्रतिक्रियामार्फत त्यांनी सतत काम केलेलं आहे. तसं परभणी प्रकरणी आपल्या नेत्यांनी काही तेवढी भूमिका मांडली नाही. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर फॉलोअप घेत असताना त्यावेळी म्हणजे इतर समाज बांधव जे असतील किंवा परभणी जिल्ह्याबाहेर असतील, परभणी तालुक्याबाहेरच्या लोकांचंही त्या प्रमाणात म्हणजे काम करताना आढळलं नाही. तर परभणीचा जो लाँग मार्च निघालेला आहे तर त्या लाँग मार्चमध्ये सुधीर साळवे नावाचे एक कार्यकर्ते आहेत परभणीचे आणि आशिष वाकोडे यांच्या नेतृत्वात हा मोर्चा निघाला आहे. आता ज्यावेळी मनोज जरांगे पाटील यांचा मुंबईकडे कूच झाला होता पाठीमागं मराठा आरक्षणाच्या शेवटच्या मागणीसाठी, ज्यावेळी की एकनाथ शिंदेने की जाहीर केलं होतं की आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ, एक परिपत्रक त्यांना देऊ, वापस म्हणजे तो मोर्चा वळविला होता. तसं आंबेडकरी समाजासोबत काय होताना मला काय दिसत नाही. आज लॉंग मार्चचा तिसरा दिवस आहे. आज हा लॉंग मार्च मला वाटते जालना जिल्ह्यामध्ये पोहोचलेला आहे, बोरीमध्ये बघाय. तर हा जालना जिल्ह्यात पोहोचत असताना परभणीतून हा लॉंग मार्च ज्यावेळेस निघाला त्यावेळेस सगळे नेते म्हणजे स्थानिकचे आंबेडकरी समाजाचे आणि संविधानाला मानणारे काही छोटे मोठे कार्यकर्ते असतील किंवा नेते असतील या मोर्चामध्ये सहभागी होताना दिसले आणि तिथं दहा हजार कार्यकर्ते म्हणजे आंबेडकरी समुदाय हा परभणीच्या बाहेरून जाताना असताना दिसला. परंतु परभणीच्या बाहेर ज्यावेळेस हे आंदोलन येत येत गेले तर त्याची संख्या दोन अडीच हजाराच्या दरम्यान किंवा एक दीड हजाराच्या दरम्यान असे व्हिडिओमध्ये दिसते. ज्यावेळेस हा मोर्चा आपण परभणीच्या बाहेर काढतो त्यावेळेस समोरच्या माणसाला ज्यावेळेस आपण रूट देतो तर समोरच्या तालुक्यातल्या आंबेडकरी समुदाय असतील किंवा संविधानाला मानणारे नेते कार्यकर्ते किंवा ज्यांना संविधान खरंच वाटतं की संविधानासाठी आपण लढा दिला पाहिजे अशा लोकांनी एकत्र येऊन त्या भागात त्या लॉंग मार्चला लोकांना जमवणे असतील किंवा त्याचा विरोध करणे असेल त्या मोर्चात जाणं गरजेचं आहे. परंतु ज्याप्रमाणे संतोष देशमुखच्या प्रकरणात प्रत्येक जिल्हा वाईज मोर्चे काढले गेले, सभा झाल्या, या सभामध्ये परभणीचे बंडू जाधव पण दिसले, इकडे उस्मानाबादचे काय त्यांचं नाव आपले मान्य खासदार आहेत त्या भागातले, त्यांचं काय नाव आम्हाला आठवत नाही, तर हे म्हणजे त्या त्या ठिकाणचे खासदार असतील, आमदार असतील, हे तिथं त्यांच्या जातीचे असेल किंवा त्यांच्या मुद्द्याची भूमिका घेऊन त्या मोर्चामध्ये सहभागी होते आणि उघडपणे त्यांना सरकारचा विरोध केला, निषेध पण केला. पण हेच जे नेते जे मसाजोगच्या प्रकरणी बोलतात आणि हळूहळू सोमनाथ सूर्यवंशीचा पण विषय कुठेतरी जोडतात, हे नेते काही या लॉंग मार्च बद्दल किंवा सोमनाथ सूर्यवंशीबद्दल लोकांना म्हणजे त्या प्रवाहाकडे म्हणजे लॉंग मार्चकडे घेऊन जाण्यासाठी काय उत्स्फूर्त करताना जाणवत नाहीत. मीडिया सुद्धा, मीडियाचं काय काम असतं की बातमीचं कव्हरेज देणं, परंतु मीडियाला या बातमीचं कव्हरेज देत असताना मला वाटतं टी आर पी थोडी लो चालायली, कारण लोकांमध्ये आपल्या अजूनही जागृती नाही लॉंग मार्च निघाल्याची. तर लॉंग मार्च मुंबईपर्यंत जाणार म्हणल्यावर आता हा लॉंग मार्चचा एक महिन्याचा कालावधी आहे मुंबईपर्यंत जाण्याचा, तर या कालावधीमध्ये निदान पाच ते दहा लाख लोक जुळण्याची गरज आहे. परंतु त्या त्या तालुक्यांमध्ये सुद्धा तिथले लोक तिथं जमायची मला काही तयारी तिथं दिसत नाही. म्हणजे काय झालंय आपल्या समाजामध्ये म्हणजे आंबेडकरी समाज असेल किंवा दलित समूह असतील यामध्ये जे पक्षाचे प्रमुख वेगवेगळ्या पक्षाचे संघटनेचे जे नेते आहेत ते संयमानं आणि स्ट्रॅटेजिकल भूमिका मांडत असल्यामुळे आणि उघडपणे या लॉंग मार्चमध्ये सहभागी होत नसल्यामुळे माझ्या मते या लॉंग मार्चला महत्त्व प्राप्त होत नाही आणि मीडियाला कव्हरेज आणि टी आर पी सुद्धा त्यामुळे वाढत नाही, त्यामुळे मीडिया सुद्धा येईल म्हणून याची गॅरंटी नाही. आता राहिलं की आम्हाला असं कळतंय की या लॉंग मार्चमध्ये शेवटच्या दिवशी सुप्रिया सुळे, सुरेश धस असतील किंवा इतर काही नेते यामध्ये सहभागी होणार, पण शेवटच्या दिवशी सहभागी होऊन काय उपयोग? तुम्ही सुरुवातीपासूनच यांनी जर सहभाग घेतला असता दोन तीन दिवस हा फ्लो पुढे चालून बारीबारीनं सगळ्या पक्षांच्या नेत्यांनी वेगवेगळ्या पक्षाच्या मसाजोगप्रमाणे जर पुढे भूमिका मांडली असती तर शंभर टक्के म्हणजे या लाँग मार्चचं यश हे त्या न्यायाच्या भूमिकेत राहिलं असतं. आम्हाला प्रत्येक वेळेस ज्यावेळेस आंबेडकरी समाज असेल किंवा दलित समूहावर.